नमस्कार, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही बघताय B M P analyser. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुका तोंडावर येत असताना महाराष्ट्रात जागा वाटपाचा तिढा अजूनही सॉल्व्ह झालेला नाही आहे. महाविकास आघाडीमध्ये prakash ambedkar अजूनही सामील झालेले नाही आहेत. वंचित बहुजन आघ आघाडी ही महाविकास आघाडीत अजूनही युती म्हणून गेलेली नाही आहेत. त्यांच्या जागा वाटपाचा जो प्रॉब्लेम आहे तो आजवरती सॉल्व्ह झालेला नाही आहे. त्यानंतर महायुती जी आहे त्या महायुतीमध्ये ऐंशी पंच्याऐंशी टक्के जागांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आणि जो पंधरा जागांचा प्रॉब्लेम आहे तो खूप मोठा आणि भयंकर होऊ शकतो. ही जी धोक्याची घंटा आहे ही त्यांनासुद्धा लागू शकते. ती का आणि कशी? hariyana राज्यामध्ये बी जे पीचे मुख्यमंत्री मनोहर खट्टर यांनी त्यांच्या सर्व आमदारांसह राजीनामा दिला आहे. हरियाणामध्ये भाजपचं सरकार संपूर्ण कोसळले, प्रत्येकाने सर्वांनी आपला राजीनामा दिला आहे. त्या राजीनामा पाठीमागचं कारण असं होतं, हरियाणामध्ये लोकसभा निवडणुकीवर त्यांचे जे मित्रपक्ष होते जे जे पी जनता जननायक पार्टी, दुष्यंत चौटाला यांनी बी जे पीकडे एक मागणी केली होती, आम्ही दोन आम्हाला दोन जागा पाहिजे म्हणजे पाहिजे. दोन तीन वेळेस त्यांच्या modi शहांच्या बैठकीमध्ये त्यांनी हा अट्टहास लावून धरला होता की आम्हाला दोन जागा पाहिजे म्हणजे पाहिजे, दोन जागेवर आम्ही लोकसभा निवडणूक लढणार आहे म्हणजे आहे. त्यानुसार तिथे त्यांचं काही जमेनासं झालं आहे आणि त्यानंतर बी जे पीने जो निर्णय घेतला तो खूप मोठा आणि भयंकर होता. जो राजकीय भूकंप झाला तो राजकीय भूकंप बी जे पी सत्तेत असताना B J P B J पीचं सरकार कोसळणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. दोन जागेसाठी त्यांनी संपूर्ण सरकार तिथे कोसळलंय. हा एक महाराष्ट्राला धोक्याचा इशारा समजून चालायचा. महाराष्ट्रामध्ये ज्या जागा वाटपाचा निर्णय झाला त्या जागा वाटपामध्ये shinde shinde गटाचे म्हणजे शिवसेना shinde गटाचे शिरसाट यांनी म्हटलं होतं, आमचे चाळीस आले म्हणून तुमचं सरकार सत्तेत आलं. त्यावर देवेंद्र fadnavis देवेंद्र fadnaviसांनी सांगितलं होतं, आमचे एक पाच एकशे पाच उमेदवार असूनसुद्धा, आमदार असूनसुद्धा, आमचे एक एकशे पाच आमदार असूनसुद्धा आम्ही आमची ड्रायव्हरकी दुसऱ्याच्या हातात दिली, म्हणजे मुख्यमंत्रीपद हे shinde Shiv Sena गटाला दिलंय.
आम्ही देणाऱ्यातले आहोत, घेणाऱ्यातले नाहीत, हा इशारा मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnavis यांनी shinde Shiv Sena गटाला दिला होता. असे टोले जर शिरसाट त्यांच्या युतीतल्या लोकांना लावत असेल, भाजप पक्षाला लावत असेल, तर संजय शिरसाटच नाही तर ते स्वतःच्या पक्षाचं सुद्धा हाताने पायावर दगड मारून घेतल्यासारखी गत करताय. त्यांच्या विधानावर जरी कोणी कमेंट केली नसेल, जरी कोणी बोललं नसेल, पण हे माइंडसेट सगळ्यां सगळ्यांच्या रेकॉर्ड झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये तीस ते बत्तीस जागा हे बी जे पी लढणार म्हणजे लढणार. shinde Shiv Sena गटाला तेरा जागा देऊ केल्या आहेत बी जे पीने, पण त्या तेरामधून गजानन कीर्तिकर यांची जागा आताच कट झालेली आहे. राहिलेल्या बारा जागांवर बारा जागांपैकी चार तीन ते चार जागांवर डेंजर झोन लावलेला आहे. म्हणजे त्या जा त्या ठिकाणी एकतर भाजप निवडणूक लढेल, नाहीतर भाजपच्या कमळ चिन्हावर शिवसेना shinde गटातील लोकांना उमेदवारी लढावी लागेल. त्यापेक्षा बाकीचं काही नाही. असं जर असेल तर ठीक, असा इशारा हरियाणाच्या राज्यामुळे हरियाणात जे घडलं तोच इशारा महाराष्ट्राला असू शकतो. अजित पवारांचं जे आहे त्यांना तीन चार जागा फिक्स आहेत, त्यांचा यामध्ये फारसा गोंधळ नाही आहे. पण जे महाराष्ट्रामध्ये आहेत, ज्या जागा आहेत त्या जागा बी जे पीने ज्या जागा दिल्या आहेत त्या जागेवर तुम्ही लढा, तेच सध्याच्या स्थितीत योग्य राहील. कारण बी जे पी काय करू शकते, नरेंद्र modi सर काय करू शकतात हे तुम्हाला आम्हाला दहा वर्षात माहीतच झालं आहे. राज्यात काय होतं त्यांना घेणं देणं नाही आहेत, पण देशात बी जे पीचं सरकार येणं त्यांना हे खूप महत्त्वाचं आहे. एका दिवसात एका सेकंदात नोटा बंद करणारे, सी ए ए कायदा लागू करणारे, कायदे बदलून त्यांचे माणसं पदावर बसवणारे नरेंद्र modi hariyana राज्यात त्यांचं सरकार पाडणारे अजून पुढे पुढे काय करतील हे सांगता येत नाही. त्यामुळं बी जे पीच्या मित्रपक्षांना विनंती आहे, जे दिलंय ती योग्य रीतीने लढा आणि जर दिलेल्या जागांवर तुमचे संपूर्ण उमेदवार निवडून आले तर विधानसभामध्ये त्याचा तुम्हाला फायदा होईल आणि जास्तीत जागा जास्तीत जास्त जागा तुम्हाला मिळतील.
प्रश्न हाच आहे की लोकसभा निवडणूक तोंडावर आली आहे, आचारसंहिता केव्हाही लागू शकते, तारीख केव्हाही जाहीर होऊ शकते. त्यासाठी जे देत आहेत, जे पदरात देत आहेत ते पाडून घ्या आणि योग्य रीतीने निर्णय लावा, नाहीतर तुमची पण अशी गत होईल उद्धव साहेबांसारखी. त्यांचे तर आजही आमदार खासदार महायुतीत सामील होत आहेत, शिंदे शिवसेना शिंदे शिवसेना गटात सामील होत आहेत. अशी गत तुमची नको व्हायला, जशी गत महाराष्ट्रामध्ये उद्धवसाहेब ठाकरेंची होती. लोकांना आमंत्रण देता देता यांच्या घरातलेच बाहेर निघून जात आहेत, अशी गत महायुतीमध्ये मित्रपक्षांची नको व्हायला. त्यासाठी ज्या जागा दिल्या आहेत त्याच्यावर योग्य नियंत्रण करून, योग्य फोकस करून त्या संपूर्ण जागा निवडून कशा येतील यावर लक्ष द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. धन्यवाद.